नमस्कार शेतकरी मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तुम्हाला गांडूळ खताचे म्हणजे इथे बेड दिसत असतील तर आज आपण आलेलो आहे उपळाई बुद्रुक येथे तालुका येतो माडा तर जिल्हा सोलापूर तर इथं जवळपास गेल्या एक चौदा ते पंधरा वर्ष झालं म्हणजे गांडोळ खताचा प्रकल्प आहे तर याबद्दल सविस्तर माहिती म्हणजे शेणापासून गांडूळ खत कसा बनवला जातो त्यानंतर कोणाला जर गांडोळाची म्हणजे रिक्वायरमेंट असेल त्याच्यानंतर बॅगाची रिक्वायरमेंट असेल योग्य मार्गदर्शन याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत तर चला मित्रांनो सुरू करूयात नमस्कार सर नमस्कार सर तुमचं एकदा संपूर्ण नाव आणि आपल्या ह्या शेडचा पत्ता सांगा मी उपळाय बुद्रुक तालुका माडा जिल्हा सोलापूर इथून बोलतो आहे आमचं शुभम गांडूळ खत म्हणून इथे प्रकल्प आहे मोठा गांडोळ खताचा नाव काय प्रकार शुभम गांडुलकर शुभम खत माझं नाव महादेव भांगे तर सर हा जो प्रकल्प आहे तो आता तुम्ही कधीपासून तयार म्हणजे करता आम्ही दोन हजार दहा पासून ही प्रकल्प करतोय तेव्हापासून म्हणजे कंटिन्यू चालू आहे पहिल्यांदा सुरुवातीला एक चार पाच वर्ष अडचणी आल्या शेतकऱ्यांनी माहिती सांगणं मार्गदर्शन करणं म्हणजे विक्रीसाठी सुरुवातीला आल्या दोन हजार सतरा पासून मोहर व्हॉट्सअपच्या फेसबुकच्या ह्याच्या शेत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो आणि व्हॉट्सअपच्या ह्याच्या माध्यमात ऑर्डर ऑर्डर चालू आहे त्या आणि शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना पाहिजे तसं गांडूळ खत आम्ही बनवून देत आहे इथून डायरेक्ट आपण पार्सल देतोय त्यांना संपूर्ण महाराष्ट्र जर बघायला गेलं तर आता किती किलोची पॅकेजिंग आहे आपल्याकडे पन्नास किलोची पॅकिंग आहे टानामध्ये वीस बॅग द्या दहा हजार रुपये टन आपण शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे पोच देतो आपण तर आता हा जो प्रकल्प आहे म्हणजे याची उभारणी सुरुवातीपासून कसं केली आणि प्रोसिजर काय आहे गांडूळ खत बनण्याची आपण सुरुवातीला हे शेणखत आणल्यानंतर शेणखत आणल्यानंतर पाठीमाग आहे पाठीमाग एका ठिकाणी आपण साठवतो हो म्हणजे शेणखत पूर्णपणे विकतच आणतो शंभर शेणखत विकतच आणतोय आपण आणि पूर्ण आपण खज्जी बनवतोय ती शंभर टक्के शेणखतापासूनच बनवतोय पूर्ण शेणखतापासूनच बनवतोय आपण पहिल्यांदा शेणखत आणल्यानंतर पाठीमाग डंप करून त्यात रोट रोट फिरवून ती चाळण करून घेतोय आपण पूर्णपणे बारीक करून हा पूर्णपणे बारीक करून घेतोय आणि मग आपण ह्या बेडमध्ये शेडमध्ये हे आपण वापरतोय आणि बेड बनवून त्यात आपण पाणी मारून गार केल्यानंतर गांडूळ सोडलं तर आपण गांडू टाकणे त्या हिशेबन आपलं खत तयार होतं मोठं आता सरासरी जर बघायला गेला आता ही बॅगा दिसत आहे आपल्या पाठीमागे आता या बॅगाची साईज काय आहे ही बाराबा चार च बेड आहे आणि ह्यात मध्ये आपण किलो गांडूळ टाकलं तर ऐंशी ते नव्वद दिवसात तयार होतं पूर्णपणे गांडूळ पाच किलो गांडूळ टाकलं तर पन्नास ते साठ दिवसात तयार म्हणजे जेवढे जास्त गांडूळ टाकले तेवढा कालावधी कमी लागतो तेवढा कालावधी कमी आणि पूर्ण शेणखत असल्यामुळे खताची क्वालिटी पण चांगली तयार होती आणि खतामध्ये पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं चालू आहे व्यवसाय तर आता जर बघायला गेलं तर सरासरी एक बॅग जर बघायला गेली तर एका बॅगेमध्ये किती गांडूळ खत तयार होतो एका बेडमध्ये आपण चाळण करून जर खत भरलं तर सवाटाना पण पर्यंत खत तयार होतं आणि असं बिगर चालत जर टाकलं तर एक टनभर तयार होतंय म्हणजे आपण चाळण करून टाकतो त्यानं सव्वा टन ते दीड टनापर्यंत तयार होत एका बॅग मध्ये तयार होतो मात्र आणि जर बघायला गेलं तर आता गांडूळ गांडूळ जे आहेत ते कोणत्या म्हणजे जातीचे आहेत आपल्याकडे इसून या पिटोळा जातीचे जा गांडूळ आहेत ह्याची उत्पत्ती जास्त भरपूर आहे या कांड्यामधनं ह्याच्या सहा ते सात पिल्ले तयार होते ती आणि जमिनीमध्ये अडीच फुटापर्यंत खोलीला जातंय आणि जमीन पण भुसभुशीत ठेवते पूर्णपणे भुसभुशीत ठेवते म्हणजे याचा पूर्णपणे फायदा झाला पाण्याचा पूर्ण इन्सिडा होतो आणि जमीन पण भुसभुशीत राहते आता दुसरं जर बघायला गेलं ज्या वेळेस आपण बॅग मध्ये शेण ते भरतोय तिथून म्हणजे गांडूळ खत तयार होईपर्यंत कोणती काळजी घेतली पाहिजे की बाबा पाणी जास्त झालं किंवा जास्त जर चिकल झाला तर गांडूळ मरण्याची शक्यता असते असं भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आहे तर त्या त्याबद्दल आपण काय सुरुवातीला जे आपण हे बेड भरतोय असा बेड भरल्यानंतर पूर्ण आपण खालच्या साईडला एक पाला पचोळ्याचं थर देऊन पूर्ण शेणखत भरतो आपण फक्त सुरुवातीला खालच्या साईडला कारण ते असं ढाळ देऊन आपण ज्या टाइमला ढाळ देऊन वरम्याचं पाईप बसवतोही त्या टाइमला असं पाणी सगळं शोधून खाल्णं ते पूर्णपणे उताराची केलेली आणि परत पूर्ण शेणखत भरतोय आपण शेणखत भरल्यानंतर सुरुवातीला तीन ते चार दिवस सकाळ दुपार संध्याकाळ एक पन्नास पन्नास लिटर पाणी आपण मारायचं सुरुवातीला पूर्णपणे सुरुवातीला म्हणजे गांडूळ सोडायचं अगोदर सुरुवातीला एक तीन ते चार दिवस पाणी मारायचं जे पाईप पाई आहे पाई आपला पाई त्याच्यामधून गार पाणी येते का हे आपण लक्ष ठेवायचं आणि जे आपण पाणी मारतोय ती वरमेव मार्फत जी पाणी येते तीच आपण वर टाकायचं पुन्हा तेच वापरायचं आणि गांडूळ टाकायच्या अगोदर तीन ते ती चार दिवसानंतर असं संपूर्ण बेड कुदळी उकरून घ्यायचा मोकळा करायचा करायचा आणि एक फुटभर हात घालून बघायचं शेणकर जर गरम जर नाही वाटलं तर आपण त्या मध्ये गांडूळ सोडू शकतो पूर्ण म्हणजे त्या आपण सोडू शकतो जर गरम जर असल्या गांडूळ गरम असेल तर गांडूळ मारण्याची शक्यता असते चांगलं पाणी मारून एकदा गार करायचं आणि दुसरा जो आहे आता हे बॅग मध्ये झाला आता आपण पूर्णपणे शेड मध्ये खूप मोठा थर केलेला आहे तर आता जवळपास तो किती फूट उंचीचा फुट थर दीड फूट दोन फुटाचा थर केलेला आहे आपण त्यात म्हणजे आपण पव तयार झालेलं चाळण करून कर शेणकत आपण तिथे टाकतोय आणि त्याच्यामध्ये गांडूळ टाकतोय आणि खत तयार झाल्यानंतर त्यातलं मोठं मोठं गांडूळ इचून हयाचं शेतकऱ्यांनी भरून देतोय म्हणजे गांडूळ थोडे बहुत राहिलेले आणि हा कापून जे ले ले थे खत देतोय त्या खतामध्ये सुद्धा भरपूर गांडुळाचे अंडी पिल्ले प्रमाण भरपूर जात शेतकऱ्याला भरपूर फायदा शेतकऱ्यांच्या गांडूळ तयार होते आपण जे खत देतो त्या खतामध्ये मध्ये एक दहा टक्के ओला असतो त्या ओलाव्यात एक पंधरा ते वीस दिवस हाय असे गांडूळ जेवण राहू शकतात म्हणजे शेतकऱ्याला पोहोच केल्यानंतर पोच केल्यानंतर तर आता दुसरं जर बघायला गेलं आपण जो बॅगा बनवता म्हणजे पन्नास पन्नास किलोच्या बॅगात त्याचे रेट काय आणि पोच करण्यापर्यंत म्हणजे काही चार्जेस लागतात का आपण म्हणजे पन्नास किलोची बॅग टनामध्ये वीस बॅग दहा हजार रुपये टन आपण दीडशे ते दोनशे किलोमीटर पर्यंत पोहोच देतो कमीत कमी ऑर्डर तर ते आत आतमध्ये जर असेल तर एक टनाची ऑर्डर पण देऊ शकतो आपण म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट भेटणार शंभर किलोमीटरच्या मोहरचं जर गेलं तर कमीत कमी दोन ते अडीच टनाची तर ऑर्डर पाहिजे तर आपल्याला ही परवडते पूर्णपणे परवडतो हा व्यवसाय आणि आपण जे बनवतोय पूर्ण शंभर टक्के बनवतोय त्याच्यामुळं खताची क्वालिटी पण चांगली नंबर एक ची क्वालिटी आहे आपल्या खताची शेणखत टाकल्यापासून शेणखत जर आपण टाकलं तर शेणखत कुजून त्याचा रिझल्ट याला तीन ते, ते चार महिन्याचा जा कालावधी जातो पर आपण गांडूळ खत जर वापरलं तर ह्याचा रिझल्ट तीन ते चार दिवसात त्याचा लगेच आपल्या फळ पिकाला म्हणा कशालाही आपल्या कशाला रिझल्ट लगेच म्हणजे लवकर होऊन जाणार रिझल्ट आपण ह्याच्यापासून जे येणार वर्मिवश आहे वर्मिवाचा जर वापर आपण नवीन लागणीला किंवा ड्रिपन जर ड्रेंचिंग केलं तर त्याच्या वाढीला मुळीला चांगला आहे नवीन नवती निघायला हे चांगला रिझल्ट आहे कार्बनचं जा प्रमाण जास्त राहतं त्यामुळं जा झाडांची वाढ झपाट्यानं होती त्याच्यामुळं लागणीला ही वर्मिवाचा रिझल्ट चांगला आहे किंवा फळांच्या बागणी लास्ट स्टेजमध्ये कलर चाकाकी याला सुद्धा ह्याचा रिझल्ट खूप चांगला रिझल्ट पण विक्री केली जाते हा वरमिवाची पण विक्री केली जाते आपण पस्तीस रुपये लिटर प्रमाणे वरमिवाची विक्री करतो पन्नास लिटरचा ड्रम आहे आपलं ती साडे सतराशे रुपयाला आपण खतासंघ शेतकऱ्यांशी पण देतोय त्याच्यासोबत मागणी असली तर आपण वरून टाकतो आणि दुसरं जर बघायला गेलं आता सुरुवातीला काही खूप मोठे शेतकरी म्हणजे पूर्ण असा मोठा शेड उभारून करू शकत नाही ज्या शेतकरी छोटे छोटे आहेत त्यांना म्हणजे असं बॅगात म्हणजे सुरुवाती करायला चांगली व्यवस्था तर ह्या बॅगची किंमत म्हणा किंवा आहे का आपल्याकडे आपण असं म्हणजे आपल्या आता आपण शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांनी आपण जे जनावर घरी येते ते सगळ्यांनी म्हणतोय की आपण तुम्ही स्वतः घरी करा आमच्या गुंड घेण्यापेक्षा सुद्धा तुम्ही स्वतः घरी करून वापरा त्यासाठी आम्ही तुम्हाला ही बारा बाय चारचे बेड गांडूळ स्टंप ही सगळं वीस पंचवीस बेडचा जर प्रकल्प तुम्हाला करायचा असेल तर आम्ही प्रत्यक्षात येऊन तुमच्या घरी एक लॉट निघेपर्यंत तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करून आम्ही बनवून देतोय आणि त्या त्यापासून तुम्ही पण तिथं व्यवसाय थोडा सुरू करू स्टार्ट करू शकता पूरक आहे चांगला हे आपण बारा बाय चार चा एक बेड तीन किलो गांडोळ स्टंप हे असं सगळे येऊन फिटिंग करून द्यायला चौतीसशे रुपयाला एक बेड आपण येऊन फिटिंग करून देतोय आता कमीत कमी ऑर्डर किती पाहिजे आपल्याला फिटिंग करून द्यायला फिटिंग करून द्यायला एक वीस पंचवीस बेडचं तरी पाहिजे कमी कारण आमच्या त्यात येणं जाणं सगळं फिटिंग करून द्यायचं हे सगळं त्यातच येतं लेबर बेबर सगळं का आणि असं जर शेतकऱ्यांनी जर एक दोन बेडचे जर ऑर्डर असतात दोन तीन बेडची आपली एस टी पार्सलची बी सुविधा आहे करू करू शकतो शकतो मार्गदर्शन तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता सुरुवातीपासून म्हणजे शेण शेणखत जे आहे शेणखतापासून गांडूळ खतापर्यंत कसं म्हणजे उभारणी केली आहे याची सविस्तर माहिती घेतली आहे तर तुम्हाला काही अडचण असेल तर आपला सरांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्यांना एकदा फोन करून सल्ला घ्या किंवा तुम्हाला बॅगची जरी रिक्वायरमेंट असली किंवा गांडूळची तर तुम्ही सरांकडून विकत घेऊ शकता कारण ते त्याचा दर काही खूप जास्त नाही एकदम कमी आहे सर जर आता समजा कोणाकडे बॅग अवेलेबल आहेत फक्त गांडूळच पाहिजेत तर त्याचा काही रेट म्हणजे आहे का हा गांडूळ चारशे रुपये किलो आपण देतोय एका किलो मध्ये नऊशे ते हजार न घेते लहान मोठी साईज जर घेतली तर हा नऊशे ते हजार न घेत एका किलो मध्ये म्हणजे इथून डायरेक्ट पार्सल देऊ देऊ पार्सल चार किलो पाच किलो जर कोणाला लागलं तर आपण टी पार्सल सुद्धा पाठवू शकतो गांडूळ पाठवू शकतो तर शेतकरी मित्रांनो बॅग जर म्हणजे असेल तुमच्याकडे किंवा बॅग नको असेल खाली पण तुम्ही बेडवर करणार असाल तर तुम्हाला गांडूळ पण इथून भेटून जातील तर काय अडचण असेल तर सरांचा नंबर तर दिलेलाच आहे त्यांना एकदा कॉल करून तुम्ही सल्ला हो घेऊ शकता तर सविस्तर माहिती दिल्याबद्दल दन, धन्य धन्यवाद सर